आज आमच्या मतदारसंघातील सर्व तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आज उपस्थित आहेत आणि आत्ता आम्ही दसरा मेळाव्यासंदर्भात आज आमची मीटिंग झाली. दरवर्षी दसरा मेळाव्यासाठी या मतदारसंघात हजारो माणसं जात असतात आणि आत्ता आम्ही असं नियोजन केले की या मतदारसंघातनं कमीत ते 5,000 माणसं या मतदारसंघातनं दसरा मेळाव्यासाठी मुंबई येथे रवाना होतील. दसरा महोत्सव हा आगळा वेगळा आहे. आता जिल्हा परिषद निवडणूक असतील, मुंबई महानगरपालिका आहे, त्याच्यामुळे हा दसरा मेळावा पाहण्यासाठी आम्ही तर कार्यकर्ते सगळे जाणारच, पण याच्यात लोकांनी सुद्धा सहभाग घ्यावा तरी त्यांची व्यवस्था केली जाईल. जर कोणाची इच्छा असेल नागरिकांची दसरा, तरी त्यांची व्यवस्था सन्माननीय केसरकर साहेबांच्या मार्फत केली जाईल.